आरक्षण जाहीर झालंय. आरक्षण जाहीर झाल्यानं लोकांना आता ही निवडणूक होईल अशी अपेक्षा आहे. मागील जिल्हा परिषद सदस्यांना विकास केला का, आगामी सदस्यांकडनं नेमक्या काय अपेक्षा आहेत हे आम्ही जाणून घेण्याचा प्रयत्न केलाय, बघूया.
निवडणुकीच्या चर्चा आता गावोगाव पारावर आणि कट्ट्यावर रंगत चालल्या आहेत. मी आता नांदेड जिल्ह्यातील वाडी बुद्रुक या जिल्हा परिषद गटामध्ये आलोय. आपण गावकरी इथं आपल्याला पारावरती भेटले आणि याच गावकऱ्यांसोबत आपण गप्पा मारूया आणि त्यांच्याकडनं समजून घेऊ. काय मामा, जिल्हा परिषदला कसा पाहिजे उमेदवार?
बापू ते आपल्या कळत नाही.
उमेदवार कसा राव?
ते मेलं तरी येत नाही कोणताच उमेदवार आणि त्याला काय आपण बोलावं?
हा बर, कसा पाहिजे उमेदवार?
उमेदवार चांगला पाहिजे.
कसा कसा चांगला म्हणजे काय?
त्यांना लाईट, शेतकऱ्याची लाईट, पाणी, रस्ते. रस्त्याचे आमच्या तुम्ही आले की आता रस्त्यानं कसे हालत, ते रस्ता होऊ देणार काय नाही, ते निधी टाकते तिकून हे इकडं काय, ते काय यायचं नियोजनच नाही काही.
हा
सगळं असंच लुटमार धंदे आहेत.
एकदा मतदान घेतलं की निघून जातात.
हा
एकदा मतदान घेतलं की निघून जातात.
हा.
तुम्हार मेला काय आणि वाचला काय म्हणून बघत नाही.
अरे बापरे, अशी परिस्थिती आहे.
हो आहे.
हा, उमेदवार कसा असावा तुमच्या नजरेत?
आमच्या पावडेवाडी जिल्हा परिषद गटामध्ये आणि संपूर्ण जिल्ह्यामध्येच ग्रामीण भागाच्या विकासाची जाण असलेला उमेदवार असावा. विशेषतः आमच्या गटामध्ये विचार केला तर त्यातल्या त्यात आमच्या पावडेवाडी हे मूळ गाव, मुख्य गाव असल्यामुळं गणाचं, तर गावामध्ये येण्यासाठी एवढी मोठी ग्रामपंचायत असताना, एवढे सर्व पक्षाचे पुढारी असताना सुद्धा गावामध्ये आमच्या रस्ते नाहीत, नाल्याचा प्रश्न आहे, लोकांच्या घरकुलांचा प्रश्न आहे, स्वच्छतेचा प्रश्न आहे, शौचालयाची कामं अनेक पेंडिंग पडलेली आहेत, गोरगरिबांच्या घराचा प्रश्न सुद्धा सोडवलेला नाही. सर्व पक्षाच्या मुख्य पदावर आमच्याच गावातले पुढारी आहेत आणि एवढे पुढारी असून सुद्धा गावाचे प्रश्न आणखी सुटलेले नाहीत. ग्रामपंचायतच्या सत्तेमध्ये सुद्धा आलटून पालटून हीच लोक असतात आणि आता यावेळेस खुल्या प्रवर्गाला जिल्हा परिषद गट सुटल्यामुळं गावातील सर्व नेत्यांनी तयारी केलेली आहे. परंतु एक गावकरी म्हणून माझ्या गावाचा आणि पूर्ण जिल्हा परिषद सर्कलमधील गावांचा विकास करणारा जो कोणी कार्यकर्ता चांगला असेल, शेतकऱ्याचा चळवळीत काम केलेला असेल, शेतकऱ्याचे प्रश्न सोडवणारा असेल, प्रश्नाची जाणीव असलेला जर कोणी उभं राहणार असेल तर त्याच्या पाठीमागं आम्ही गावकरी सर्कलचे सर्व लोक उभं राहू, त्याला निवडून आणू. माझ्या दृष्टीनं पक्षापेक्षा, जातीपेक्षा, धर्मापेक्षा विकासाचे प्रश्न डोळ्यासमोर ठेवून जो व्यक्ती विकासासाठी समोर येईल त्याला आम्ही निवडून देणार आणि तसाच पाहिजे. आणि जर कोणी पैशाच्या जोरावर, संपत्तीच्या जोरावर मतदारांना लालूच दाखवून निवडून येण्याचं स्वप्न पाहत असेल तर त्याला यावेळेस सुजान मतदार धडा शिकवल्याशिवाय शांत राहणार नाही.
कसा पाहिजे जिल्हा परिषदचा उमेदवार?
जिल्हा परिषदेचा उमेदवार आता सर्वसामान्य जनतेच्या ग्रामविकासाच्या सेवा हे रस्ते बघा, पाणी बघा, हे सर्वांचा विचार करणारा माणूस पाहिजे.
कसा विचार करणारा पाहिजे आपल्याला. बर, होय, कसा पाहिजे उमेदवार मामा?
चांगला आणि सुशिक्षित उमेदवार पाहिजेत आणि ते गोरगरिबाचे प्रश्न सोडविणारा पाहिजेत. आणि ऐन टाइमला काय होतो, ऐन टाइमला पक्षाकडून काय होते, पैसेवाल्याला तिकीट दिले जाते, गोरगरिबाला देत नाहीत.
हा
त्या पक्षात कार्यकर्ता राहते तसा, मात्र त्यावेळेस असं व्हायले, कालच्या वेळेस आमदारकीला असंच झालेलं आहे, आता बी वरून पक्षप्रमुखापासूनच हे असं व्हायले, तर आपल्यासारख्या गोरगरिबाला कोण विचारणार?
हा बरोबर बरोबर. होय, कसा राव मामा उमेदवार?
पाहिजे गोरगरिबाची कामं करणार.
हा,
आता कोणी करायला तयार नाही.
कोणी करायला तयार नाही. कसा उमेदवार राव?
काहीच खरं नाही हो. जे आलं ते तुमचं काय अडचण सोडितो म्हणतात, येळला कोणी तुमचं तुम्ही पहा म्हणतात, काम पडले की.
हा,
काहीच खरं नाही. एवढी बेजारी, गरीबाला कोणी तिथं मान देईना.
बर, हा, तर ते याच्या आधी जे निवडून आलता उमेदवार, ते आला होता की नाही इथं कधी?
कोणता आहे की आम्हाला ओळखच नाही त्याची, कोण आहे
उमेदवाराची ओळखच नाही निवडून आलेल्याची,
काहीच पत्ता नाही.
भेटलाच नाही का?
जे आलं ते असंच राहते, काहीच खरं नाही गावात या.
हा, आणि काय त्याने विकास काय करू आता जे निवडून येईल त्यानं?
काय कस करू आता या रोडाला जाऊन पहा तुम्ही, इतकाले खड्डे, गाडी चलना बराबर, काहीच नाही.
हा
कोणी रोड करू लागलं गुत्तेदाराला म्हणतात आम्हाला काय देता, गुत्तेदार काम सोडून देते गुत्तेदार, जाऊ द्या मग.
हा
त्या पाठीपासून आले काम, त्यानं सोडून दिलं गुत्त, एकट्याने त्या पाठीपासून सोडून दिलं काम.
हा हा,
अशी लोक आहेत आमच्या इथली, काय सांगता सोय नाही.
बर. होय हो, ते गुत्तेदाराला पैसेच मागतात म्हणा.
हा, टक्केवारी मागतात, टक्केवारी नाही तर काम करू देत नाही, त्या ते सोडून देऊन जाते कुठे.
हा हा, ते मागच्या वेळेस आलता का परत निवडून आलेला आधीचा?
नाही, ते 5 वर्ष का आम्हाला पता नाही कोण आहे ते, त्यांना अजून बघितलं नाही, उमेदवारच माहित नाही.
हा
फक्त मतदान मागायला येतात हे गावकरी, ते लोक कार्यकर्ते, उमेदवार तर कोण आहे ते माहितच नाही.
हा, अरे बापरे. बरं, आता जे कोण निवडून येईल त्यानं काय करावं तुमच्यासाठी?
काय रस्ते, पाणी, नाली, रस्ते, दुसरं काय करायचं?
ते घरकुल वगैरे भेटलं का?
घरकुल नाही, घरकुल फक्त त्या कार्यकर्त्याच्याच माणसाला भेटते, त्यांच्या त्यांच्या जो फिरता सोबत त्यांनाच भेटते, बाकी गरीबाला कोणी भेट नाही.
हा, ते तर म्हणे फिल्टरचं पाणी देणार, घराघरात नळानं पाणी देणार.
कुठे फिल्टरचं पाणी गावात दाखवा तुम्ही, कुठे कुठेही गावात फिल्टर.
हा, काही नाही.
हे 4 दिवसाला एकदा पाणी येते नळाचं, हे बी कुठं कोणाच्या गडूळ येते, कोणाच्या येत पाणी येते.
हा, बर. हो, ते आधी जे निवडून आलता मागच्या वेळेला जिल्हा परिषदचा उमेदवार, ते काही आला होता की नाही इकडं?
हा आलता की इलेक्शनच्या आधी महिनाभर फिरायला आलता ना. आता येत, निवडून आल्यावर येत नाही ना, त्या प्रचाराच्या वेळेस येतात, नंतर येत नाहीत ना.
हा, निवडून आल्यावर? हा
आणि ते गोरगरिबाचे काम करायला नाही, त्याच्यात ते संख्याचे काम करतात. आता वाडी बुद्रुक मध्ये एवढी मोठे गाव आहे, मला एक गुंठा जमीन नाही पहिल्या आजाच्या काळापासून, तर मला घरकुल नाही, ज्याला एकर 2 एकर वाले त्याला घरकुल, त्याच्या संग फिरणाराला आहे, आम्हाला नाही.
हा हा हा, म्हणजे जे लाभार्थी आहे त्याला काही नाही.
काही नाही.
ते नियम काय लावतात देताना असं?
आता हे गोरगरिबाचं कोण हे करणार आहे? गोरगरिबाची कोणीही दखल घेणार नाही.
मग ते आता जे निवडून येईल त्यानं काय करावं?
आता माझा एकच हप्ता पडा, दुसऱ्या हप्त्याला तिथं पैसे मागायले, तिथं पंचायत सुद्धा सत्वाली.
हा, बरं, आता जे निवडून येईल की नाही आता इलेक्शन झाल्यावर त्याला काय करावं लोकांसाठी?
हा, लोकांचे काम सोडवा गोरगरिबाचे. मोठ्याचे तर कोणीही कामं करते, त्याचा माणूस पडला काय राहिला काय, त्याचे कामं रुकत नाहीत. रुकावत काम गोरगरिबाची, आमच्यासारख्या आम माणसाची.
हा, बर,
हा, गोरगरिबाच काही होत नाही.
हो, ते आधीच आलता की नाही कधी?
फक्त त्यांनी जे प्रचारासाठी आणि तेव्हा काय सभा झाल्या एक दोन त्याच्यामध्ये निवडून आल्याच्या नंतर एकाही गावकऱ्यांना त्याचं नाव सुद्धा माहित नाही. जे आता बुजुर्ग मंडळी ते एकदाच काय प्रचारासाठी इथं सभा झाल्या, त्या या समोरच बघा ठिकाण आहे, इथं प्रचाराच्या सभा वगैरे झाल्या, टाळ्याच्या गडगडामध्ये आम्ही असं करू तसं करू आणि फंड येऊन सुद्धा या रस्त्याचे हे जे आमच्या बी इथली काही स्थानिक नेते मंडळी आहे, फंड येऊन आले पडलेले आहेत रस्त्याचे.
हा,
आता हे तुम्ही रस्ता बघा, दाखवा, पूर्ण असे इतकाले खड्डे पडलेले आहेत. बाया लेकरं जे मोठे वयस्कर मंडळी गाडीवर अक्षरशः पडत आहेत. पण या गावकरी मंडळीचं कोणत्याही नेत्याचा, कोणत्याही पक्षाचा, आमच्या गावातला वैयक्तिक नेता असू द्या, त्यांचं लक्ष नाही. त्यांचं फक्त जे काही फंड आले ते आले, टक्केवारी खाणं हे करणं याच्यामध्येच ते गुंग आहेत. रस्त्याचे कामं नाहीत, पाण्याचे कामं नाहीत, गावाच्या लाईटची सुविधा नाही, अशा प्रकारची मंडळी असत.
बरं, आता जे निवडून येईल या इलेक्शनला त्याला काय करावं तुमच्यासाठी?
आता या माझं तर म्हणणं आहे, जे सुज्ञ मतदार आहेत यांनीच आता सतर्क राहून जो कोणी एखादा कार्यकर्ता असा प्रामाणिक आहे की बाबा सगळ्यांचे कामं करू शकतोय गोरगरिबाचं, आता त्यांनी कामं प्राथमिक काय असतात, रस्ते, नाल्या, लाईट, पाणी आणि जे काय असते कुणाचे कोपन कार्ड, कुणाचे काही असे कागदपत्रे कामं राहतात, त्यांना मदत करावं.
हे काय काम करावं?
असा एक नागरिक कोणीतरी सर्व जनतेने मिळून ठरवावं आणि त्याच्या पाठीमागे राहावं.
बर, हो, ते मागचा आलता की नाही इकडं?
हा.
मागच्या वेळेसला आणि नेहमीच पैसा, पैशातून सत्ता, सत्तेतून पैसा कमवायचा, नांदेडला पुण्याला राहायचं. मागच्या वेळेस जिल्हा परिषद सदस्य डॉक्टर निकाते यांच्या पत्नी सदस्य होत्या. 5 वर्षामध्ये गावात तोंड दाखवलं नाही, कामं केलं नाही, काही नाही. आणि धर्माच्या जातीच्या नावावर ध्रुवीकरण करून सत्तेवर यायचं, पैसा वाटायचा, पैसा लुटायचा आणि जनतेचे प्रश्न तसेच सोडले. आज आमच्या गावामध्ये 18,000 मतदारसंख्येचं गाव असताना सुद्धा मूलभूत सुविधा नाहीत. शाळेचा प्रश्न आहे, आरोग्य केंद्राचा प्रश्न आहे, रस्त्याचा प्रश्न आहे, घरकुलाचा आहे, लाईटचा आहे, अनेक प्रश्न आहेत. त्यातल्या त्यात गावाच्या परिसरामध्ये, गावामध्ये 30 नगर येतात आणि आमच्या हद्दीमध्ये बार व्यवसाय जास्त झालेत. अनधिकृत्या दारू बऱ्याच ठिकाणी विकली जाते. नगरामध्ये गुरुजी चौक असेल, छत्रपती चौक असेल, डीमार्ट एरिया असेल, काबरानगर परिसराच्या अलीकडचा भाग असेल, वाडीमध्ये सर्वत्र अवैधरित्या दारू विकली जाते. आजूबाजूला अवैध व्यवसाय बरेच सुरू आहेत, जुगार खेळला जातो, सट्टा आहे, बायपासनं अवैध म्हणजे काही आपल्याला सांगता येणार नाही असे सुद्धा धंदे या ठिकाणी शहरीकरण वाढल्यामुळे झालेलं आहे. आणि गावातल्या तरुणांना व्यसनापासून दूर करण्यासाठी या ठिकाणी एक मोठं पाऊल उचलणं गरजेचं आहे. तसेच आमच्या गावामध्ये दूधवाले आणि भाजीपाला व्यवसाय मोठ्या प्रमाणावर आहे, तर त्यांना पहाटे आणि सायंकाळच्या वेळेला अडवून लुटलं जात आहे, मारहाण करून त्यांच्याकडचे पैसे, मोबाईल काढून घेतले जात आहे. अनेक घटना गुरुजी चौकामध्ये, नव्या वाडीला, आपल्या पूर्णा रोडला, तिपटावर बऱ्याच ठिकाणी घटना घडल्यात. तर पोलिसांना अनेकदा तक्रारी केल्या, सूचना केल्या, पण पोलिसाचं सुद्धा लक्ष नाही. तर पोलिसांनी या ठिकाणी एक चौकी द्यायला पाहिजे, मोठं गाव आहे.
हे तुमचा आता जे नवीन उमेदवार निवडून येईल, जो कोणी येईल ते आता निवडणुकीनंतर, त्यांना काय केलं पाहिजे तुमच्यासाठी पहिले?
त्यानं सर्वप्रथम गावातल्या शिक्षण आणि आरोग्याकडे लक्ष दिलं पाहिजे आणि रस्त्याचा प्रश्न सर्वात मोठा आहे तो पूर्ण केला पाहिजे. आणि गावामध्ये दूध व्यवसाय असल्यामुळं छत्रपती चौक असेल किंवा गुरुजी चौक असेल या भागामध्ये एखादं भाजी केंद्र, दूध संकलन केंद्र सुरू केलं तर शेतकऱ्याला, ग्रामीण भागातल्या लोकांना त्याचा मोठा फायदा होईल.
बर, हो, ते आधीचा जे मेंबर होता तुमचा जिल्हा परिषदला, ते कोण होता? कधी आलतं की नाही इकडं?
नाही, त्याची ना आमची काय भेट झाली नाही कधी.
हा, अरे कमालच झाली की आता 5 वर्ष ती आणि पुन्हा 3 वर्ष झाली.
हा, नाही नाही. नाही नाही, चांगली कमाल आहे. गावामध्ये बी सगळे गपच आहेत, का काहीच नाही.
हा, आता जे हा हा
हा. मतदान झालं, मतदान झाले, गुणगोरी झाली की दुमार येत नाही, जात नाही, काही नाही.
तर तुम्ही आशा सोडून दिल्या.
काय त्या मागे लागा, कुठं राहते नांदेडमध्ये आपल्याला माहिती आहे का त्याचं घर?
हा,
आणि त्याच्या बायकोला आपण काय बोलू शकतो?
बर, तर आता जे निवडून उभं टाकल, निवडून येईल, त्याला काय करावं गावकऱ्यांसाठी? पहिले पहिले 5 कामं सांगा बरं मला.
पहिलं काम बघा, आज अति आवश्यक पाण्यानं घरं पडलेली यायला घरकुलं, शेतकऱ्याचे पोल पडले त्याची लाईट चालू करून देणं, ते रस्ता काबरानगर पावडेवाडी गुरुजी चौक या रस्त्यानं जाता येत नाही त्याला ते रस्ता करून देणं, हे काय काहीच करणार तर आम्ही काय केलं नाही म्हणाले, तर आता काय बोलावं.
आपण बघितलंय की ह्या प्रातिनिधिक प्रतिक्रिया आहेत की लोकांना उमेदवार कसा हवा आहे आणि त्याने त्यांची काय कामं पूर्ण करावीत, या प्रातिनिधिक स्वरूपामध्ये आपण या प्रतिक्रिया जाणून घेतल्या. Yogesh Latkar, NDTV Marathi, Nanded.